फायनल 900च का मामा? 900 फायनल. आज किती कॅरेट आणले होते?
आज 23.
फायनल काय भाव विकला? फायनल काय भाव विकला? नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 28 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचे 12 वाजून 47 मिनिटे. आपण इथे आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजची दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. काय भाव गेला दादा? 220. मित्रांनो, अशा प्रकारची पिकाडोर मिरची पाहू शकता, गेलेले 350 रुपये कॅरेट. एक नंबर माल आहे. 350 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची माल पाहू शकता, गेले 330 रुपये कॅरेट. 330 रुपये कॅरेट.
आशा
आज किती कॅरेट आणले?
87.
काय भाव गेली?
435.
435. आशा या फोन ना?
हा.
कुठले गाव कोणतं आपलं?
नारायणगाव.
हां,
नारायणगाव, चांदवड तालुका.
नारायणगाव.
चांदवड तालुका.
अच्छा, धन्यवाद. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
आता काय सांगता येईल आपल्याला कुठपर्यंत आपलं गेलं ते पाहिलं.
435 रुपये कॅरेट. आशा एफोन व्हरायटी, 10 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता, एकदम सुपर माल आहे. काय भाव गेली दादा ही? काय भाव गेली? 500? 530. धन्यवाद. 530 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, एक नंबर. मित्रांनो, अशा प्रकारचं बाराटोक वांग पाहू शकता, गेलेलं आहे 370 रुपये. दादा किती? 300 किती? 70. किती कॅरेट आणले आज?
70.
70च कॅरेट. 70 आकडा लकी आहे का? कुठले गाव कोणतं आपलं?
कोराटे.
कोराटे, तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 370 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, बाराटोक वांगे, 12 किलो वजन, कोराटे. 340 आहे ना दादा? गॅलम भरता अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा किती तोडा आहे हा? पहिला तोडा चांगला गेला ना मग? किती कॅरेट आणले आज? 8 कॅरेट. किती क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे?
हां, 10 गुंठ्यामध्ये का?
10 गुंठे.
ठीक आहे, चला बरं आहे. 340 रुपये कॅरेट गॅलम भरता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
पालखेड.
पालखेड, तालुका निफाडहून आले.
निफाड.
धन्यवाद. मामा सोबत आहेत का? 340 रुपये कॅरेट गॅलम भरता. अशा प्रकारचा 12 किलो वजन.
54 कॅरेट.
काय भाव गेला? 346. एकदम भारी. आज लवकर आले का?
हो.
गॅलम भरता ना दादा? एकदा गावाचं नाव सांगा ना. सेलू, तालुका चांदवड. धन्यवाद. मित्रांनो, बाबांना आणले लांबडी वांगे अशा प्रकारची. चला माहिती घेऊया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
किती कॅरेट आणले आज लांबडी?
14.
14 कॅरेट, 17 कॅरेट.
17 17.
काय भाव गेले?
हे 290 गेलं.
290 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. किती तोडा आहे?
हा तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा.
नवा माल आहे.
नवा माल आहे नाही का? व्हेरायटी
वराठी 706.
706 व्हेरायटी. माल जरा कमी निघाला का यावेळेस?
माल आता पावसामुळे थोडी फळकूज झाली ना.
ठीक आहे. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
दिंडोरी जोपूर, दिंडोरी तालुका.
दिंडोरीमध्ये जोपूड.
हा
ठीक आहे, धन्यवाद. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, लांबडी वांगे.
कमी गेले आज यावेळेस.
मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे माल पाहू शकता, गेलेला आहे 220 रुपये कॅरेट. 220 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला माल पाहू शकता, हे गेले 230 रुपये कॅरेट. लेबल नाही माझं. 230 रुपये कॅरेट.
ही रुशांत व्हरायटी भाऊ.
308 गेलंय.
308 रुपये कॅरेट एक.
हां, एकदम भारी. आज किती कॅरेट आणले?
हा 36 कॅरेट होतो.
कुठले, गाव कोणतं आपलं?
आमचा रुई धारणगाव, तालुका निफाड.
रुई धारणगाव, तालुका निफाड.
हो.
धारणगाव एक सिन्नरमध्ये पण आहे ना?
नाही नाही, ते नाही, आमचं निफाड तालुक्यात आलं.
ठीक आहे, धन्यवाद. 308 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, रुशियन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचं चुहा कारला पाहू शकता, व्हेरायटी 13-15. बाळूका बाई 3300ला 9 कॅरेट. ओ माऊली, कुठे आहे ना? या ना इकडं. 9 कॅरेट आणले नाही?
हा, 9.
कोणती व्हेरायटी?
13-15.
कुठले, गाव कोणतं आपलं?
नवापाडा.
नवापाडा, नळवाडी, सिन्नर,
नावळपाडा. नाही नाही, इकडं दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद.
लेबल ठेवा किती दादा?
व्यांजा 56.
यांचा किती कॅरेट आणले आज?
10 10 कॅरेट.
हे काय भाव गेले?
गेला ना 450 रुपये गेले.
450 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. गिलके किती? 13 किलो का 14 किलो?
15 किलो.
15 किलो जवळपास. कुठले गाव कोणतं आपलं?
मसरूळ.
मसरूड, नाशिक.
नाही.
धन्यवाद. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
500 रुपये.
500.
5 जाळ्या 2500.
दादा, ही कोणती व्हेरायटी आहे?
वनिता वनिता.
5 कॅरेट आणले का आज? वनिता व्हेरायटी. काय भाव गेला? 500 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 14 किलो वजन. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
लांबुरी आंबो.
जानोरी. तालुका? तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
लावायच्या.
मला बरं आहे. 14 किलो वजन मित्रांनो. अशा प्रकारचा दोडके पाहू शकता, US variety. काय भाव गेला?
411.
500 रुपये गेला. नाही, व्हेरायटी माहिती आहे दादा? संतोष व्हेरायटी. किती कॅरेट आणले होते आज? 500 रुपये गेलं ना? कुठलं गाव कोणतं आपलं? हां, वाकद शिरवाडे, तालुका निफाड.
वाकद शिरवाडे.
500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. 500 रुपये. एकदम भारी,
500 रुपये भाव गेला आमचा दोडका.
<laughs> एकदम भारी गेला. चला, हे किती कॅरेट आणले?
चारच आहेत आज.
काय भाव गेला?
400 400.
400. शाईन काकडी 400, शाईन काकडी 400. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 20 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची अर्पिता व्हेरायटी, अर्पिता ना, 425 रुपये कॅरेट. 425 रुपये कॅरेट अर्पिता व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी पाहू शकता माल. दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले? 11 कॅरेट आणले.
नाही नाही, मग ओढून यायले.
अच्छा, ही 513 गेली. कोणती व्हेरायटी?
नेत्रा नेत्रा.
नेत्रा ना? 513 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, नेत्रा काकडी. दादा, व्हेरायटी कोणती? मेघना. काय भाव गेला? 300 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचे मेघना वांगे पाहू शकता, हे गेले 330 रुपये कॅरेट.
दादा किती कॅरेट आणले हो? दादा काय भाव गेले?
ते 400 रुपये.
400 रुपये. मेघना व्हेरायटी का? कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही लोणी.
लोणी, तालुका
राहता.
राहतात, जिल्हा अहमदनगर, राहता तालुका, लोणी गाव. अशा प्रकारचं मेघना वांगं पाहू शकता मित्रांनो, 400 रुपये कॅरेट. थोडं तिकून या ना. आज किती कॅरेट आणले? किती कॅरेट आणले? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? संगमनेर. धन्यवाद. 450 ना?
डायलॉग दे रे, ए हसत नाही.
माऊली किती कॅरेट आणले आज?
42 कॅरेट आणले.
काय भाव गेला ही दुधी?
172.
172. व्हेरायटी कोणती दादा?
वरात.
वरद. 172 कॅरेट. 172 गेलं ना? आणि किती कॅरेट आणले?
42.
42. कुठले गाव कोणतं आपलं?
धारणगाव निफाड.
निफाड. धन्यवाद. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
400 450 पर्यंत आमचं.
ए ए ठीक आहे, श्याम गुप्ताच कोण वाटतंय?
बाबा कोणती व्हेरायटी? वरद. 289 गेली. किती कॅरेट आणले आज?
28.
कुठले गाव कोणतं आपलं?
नेरळा.
हां, निराळा सिन्नर का?
नेरळा.
ओके. 289 रुपये कॅरेट. अशा प्रकारची वरद व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. बाबांना आणले 28 कॅरेट. असा तरी भाव पाहिजेत ना? समाधानी आहात?
समाधान.
ठीक आहे, धन्यवाद. ओके. ठीक आहे, त्यांचं नावच आहे ना कॅरेटवर. नमस्कार दादा, किती कॅरेट आणले आज?
नमस्कार. आज 50 होते.
50 कॅरेट आणले.
हा, हे अमित अंकुर.
कोणती व्हेरायटी? अजित अंकुर का?
अमित अंकुर.
अमित अंकुर. अमित अंकुर अशा प्रकारचा दुधी भोपळा माल पाहू शकता. दादा काय भाव गेला?
आज 425 गेला.
425 रुपये. हे सेंद्रिय खतामध्ये आहे ना?
हा, सेंद्रिय पण रासायनिक.
दोन्ही पण आहे. 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वरद व्हेरायटी नाही, अजित अंकुर, अमित अंकुर व्हेरायटी 425 रुपये कॅरेट.
अमित अंकुर.
अमित अंकुर व्हेरायटी. आढाव बंधू नाही आले आज?
आले ते पण.
बाहेर गेले का?
हा.
हा हाईच बाजार भाव मिळाला का?
हा, आहेच त्याच्या.
ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
मराळ बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 130 अशा प्रकारचा बारीक माल मित्रांनो पाहू शकता.
कोणती व्हेरायटी होई? 15-22 नाही माहिती. 170 रुपये ओझं मित्रांनो, धरा 170.
दुकान घ्यावं तेवढा.
पाय काढ दादा, कोणती व्हेरायटी होई?
473.
473.
जान दो मेरे
एक नंबर भाव आहे ना, 200 रुपये. किती वजे आणले दादा?
100 आहे.
200 रुपये गेले ना?
200 रुपये.
200 रुपये.
मंडीमध्ये ना टमाटा, टमाट्यामध्ये मंडीमध्ये ना टमाटा जास्त होता.
आर्यमान व्हेरायटी का?
आर्यमान आहे, आर्यमान.
बापरे, झाले कॅरेट भाव इथे.
150 रुपये.
150 रुपये,
300 रुपये.
300 रुपये. दादा कोणती व्हेरायटी?
आर्यमान.
भाव डाऊन होण्यामागे कारण काय?
गाव
आवक जास्त वाढली का?
आवक जास्त वाढली.
ठीक आहे. कोणती व्हेरायटी? आर्यमान.
आर्यमान.
कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. आज किती कॅरेट आणले होते?
आज 23.
फायनल काय भाव विकला?
हा, 350.
फायनल काय भाव विकला? 350 रुपये कॅरेट, 23 कॅरेट आणले मामानी. आर्यमान व्हेरायटी ना? कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आर्यमान, निराळे, सिन्नर तालुका.
निराळे सिन्नर.
350.
एकच भाव का हो?
काय एकच मग आता काय याच्यापेक्षा काय देणार आहे? स्वस्त.
कोबी आणली दादा. दादा किती कॅरेट आणले आज? दादा किती कॅरेट आणले आज?
भाऊ बोल.
70 कॅरेट. काय भाव विकली?
180, 150.
180.
10 किलो 150 होती आणि सकाळी 200 रुपये विकले.
आता जरा कमी झाले ना? ठीक आहे. सेंट व्हेरायटी का? कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
वडजिरे.
ओ आ तालुका?
वडजिरे, वडजिरे. सिन्नर.
धन्यवाद. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फायनल 900च का मामा? 900 फायनल.
बोला तुम्ही काय बोलत.
काय भाव विकला? 800, 850, 850 नाही का?
यादव ताजा चांगला आहे.
कोणती आरमार आहे का? तलवार. कोणती व्हेरायटी?
शार्प वन.
काय भाव विकली शेवटी? 700, 7 रुपये.
700 रुपये झाला केवढी तयार.
हां, कुठले गाव कोणतं?
सय्यद पिंपरी.
नाशिक. लिलावत नाही टाकत का तुम्ही? आहे भाव लिलावत. 700 रुपये.